बीड जिल्ह्यातील मत्स्ययोग व सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटो समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त केली जात आहे. राजकीय गुंडशाही एवढी वाढत चालली आहे की सर्वसामान्य माणसाला सार्वजनिक जीवनात कुणाचीही आवाज उठवला तर निर्घृण हत्या होते. याची संज्ञा म्हणजे हा दुर्दैवी घडलेला प्रकार आहे. या घटनेला जबाबदार सर्व आरोपींची सखोल चौकशी करून राजकीय वरदहस्त असलेल्या धनंजय मुंडे यांची सुद्धा आमदारकी रद्द करून सह आरोपी करून सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी उपविभागीय अधिकारी शिरपूर यांना निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी हेमंत गुलाबराव पाटील, शिरीष मनोहर पाटील, मिलिंद पाटील, चंद्रकांत पाटील, भूषण पाटील, तुषार पाटील, आनंद बाबुल, संजय पाटील, विजय भानुदास सूर्यवंशी, समाधान पाटील, विशाल कोडी, संजय पाटील, शुभम गवडी, गौरव पाटील, चेतन मोरे, नरेंद्र पाटील, यश पाटील आदी उपस्थित होते.
आज सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपप्रांताधिकारी यांना बीड जिल्ह्यामध्ये जो निर्घृण हत्या झालेली, मस्साजोगचे सरपंच संतोषजी देशमुख यांची ज्याप्रमाणे अमानुष अशी हत्या केलेली आहे आणि त्या हत्येचे जेव्हा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले, पूर्ण महाराष्ट्र याच्याने हादरलेला आहे आणि याच्यात कुठेतरी आरोपींना तात्काळ कडक शिक शिक्षा व्हावी, त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालून त्यांना लवकरात लवकर फाशीच झाली पाहिजे. आणि ह्या जो प्रकार घडलेला आहे याला कुठेतरी राजकीय वरदहस्त लाभल्यामुळं अशी हिंमत या क्रूर राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी केलेला आहे. आणि याच्यामध्ये जे आरोपी आज अटक आहेत त्यांना तर शिक्षा होईलच, परंतु आमची अशी मागणी आहे की यांना ज्यांचं पाठबळ होतं, राजकीय पाठबळ, ते धनंजय मुंडे यांनी काल परवा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी स्वतःहून दोन महिन्यापूर्वी कबूल केलं होतं की वाल्मिक कराड व त्याचे सर्व साथीदार हे माझे जवळचे कार्यकर्ते आहेत, हे माझे जवळचे माणसं आहेत. याचाच अर्थ असा आहे की हा जो हत्याकांड झालेला आहे हा धनंजय मुंडे याच्यामध्ये इन्व्हॉल्व शंभर टक्के असतीलच आणि त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय हे क्रूर कृत्य हे लोक करू शकत नाही. त्यांना कुठंतरी या गोष्टीचा माज होता की आमच्या मागे कोणतरी राजकीय नेता आहे म्हणून त्यांनी हे कृत्य घडवलेलं आहे. आज महाराष्ट्र संतांची भूमी आहे. महाराष्ट्राने पूर्ण जगाला शांततेचा मार्ग दाखवला, अहिंसेचा मार्ग दाखवला आणि या संतांच्या भूमीमध्ये अशी निर्घृण हत्या होते. या हत्या करणाऱ्या जेवढे जेवढे आरोपी नराधम यांना चौकात फाशी घेत घेतली पाहिजे, परंतु आपला देश हा न्यायाने कायद्याने चालतो म्हणून संविधानाने चालतो, संविधानाच्या द्वारे यांना कडक शिक्षा म्हणून फाशीच झाली पाहिजे. आणि धनंजय मुंडे यांना नुसतं मंत्रिपदावरून नाही तर यांना आमदारकीवरून यांना बडतर्फ केलं पाहिजे राज्यपालांनी, अशी आमची मागणी आहे. आणि त्यांना सह आरोपी करून या प्रकरणाच्या खोलात जर गेलं तर धनंजय मुंडे शंभर टक्के याचे आरोपी असतील असं आम्हाला पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशाला याची खात्री आहे. म्हणून त्यांना सह आरोपी करण्यात यावं आणि या आरोपींना कडक शिक्षा व्हावी असे आम्ही प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, शिरपूरच्या प्रांताधिकाऱ्यांना.